फुलवंती या मूवीने 36 दिवस पूर्ण केलेले आहेत आणि त्यासोबतच काल मराठी बॉक्स ऑफिसवरती दोन चित्रपट रिलीज झालेले आहेत. एक म्हणजे नाद आणि दुसरा चित्रपट म्हणजे पाणी पुरी. तर या तिन्ही चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. आता मी हे जे आकडे सांगत आहे बघा, संशोधन का वेबसाईटनुसार सांगत आहे. तुम्हाला जर खोटे वाटत असतील तर तुम्ही देखील जाऊन त्या वेबसाईटवरती आकडे जे आहेत चेक करू शकता. हे काही माझ्या मनाचे आकडे नाहीत. तर आता सांगायला जर गेलं तर खूप जण मला असं म्हणत होते की फुलवंती या चित्रपटाची तुम्ही किती दिवसापासून एकच आकडे सांगत आहात. तर त्या ठिकाणी जशी अवेलेबल होत आहे कमाई मी तीच सांगत आहे, मी काही मनाने सांगत नाही बघा. आता फुलवंती या मूवीची 35 दिवसापर्यंतची कमाई तर मी सांगितली होती. 36व्या दिवशी या चित्रपटाने परत 3 लाख रुपये कमवलेले आहेत, जे की एक चांगली कमाई आहे मी असं म्हणेल 36व्या दिवसाच्या मानाने. कारण 36वा दिवस चालू आहे आणि सध्याही हा मूवी खूप चांगली कमाई करत आहे मी असं म्हणेल. 36व्या दिवशी 3 लाख रुपये या चित्रपटाने कमवले आणि ही कमाई आता काल जे नवीन रिलीज झालेले चित्रपट आहेत दोन, त्या दोन्ही चित्रपटापेक्षा खूप चांगली आहे. कारण की काल जे दोन चित्रपट रिलीज झाले होते, पहिला चित्रपट आहे बघा नाद, ज्या चित्रपटाला आपण म्हणू शकतो की एक ठीकठाक शोज भेटलेले आहेत. भरपूर साऱ्या ठिकाणी एक एकच शोज या चित्रपटाला भेटलेले आहेत, त्यावरती तरी या चित्रपटाला शोज काही भेटलेले नाही. आणि या चित्रपटाने पहिल्या दिवशी फक्त संशोधित वेबसाईटनुसार 3 लाख रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत, जे की खरंच खूप कमी कमाई आहे मी असं म्हणेल. आणि त्यानंतर आता दुसरा चित्रपट आहे बघा पाणी पुरी. तर पाणी पुरी या चित्रपटाविषयी सांगायला गेलं तर याही चित्रपटाला भरपूर साऱ्या ठिकाणी एक एकच शोज भेटलेले आहेत आणि याही चित्रपटाने पहिल्या दिवशी फक्त 2 लाखांची कमाई करून दाखवलेली आहे. त्यामुळे दोन्ही चित्रपटाने फुलवंती या जुन्या चित्रपटापेक्षा कमी कमाई केलेली आहे आपल्या पहिल्या दिवशी मी असं म्हणेल. तुमचे मत देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.